श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना.
नमस्कार सर्वांना. मी समर्थ.
आजचा दिवस आपल्या सर्वांना खूप छान सुखाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या, यालाच विविध नावांनी ओळखलं जातं. गटारी अमावस्या म्हटलं जातं. गटारी हा शब्द चुकीचा आहे, त्याला गतहरी अमावस्या असं म्हटलं जातं. गतहरी अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे, त्यासोबतच गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहे. तर येत्या 24 जुलैला ही अमावस्या आहे, मोठी अमावस्या आहे. कधी लागणार आहे तर बघा, 23 तारखेच्या उत्तररात्री 2:29 लागणार आहे आणि 24 तारखेला 12:41 संपणार आहे. तर उदयतिथीनुसार 24 तारखेला आपल्याला अमावस्या साजरी करायची आहे, म्हणजेच उद्या गुरुवार या दिवशी आपल्याला दीप अमावस्या साजरी करायची आहे. योगायोग इतका सुंदर की ह्या वर्षीचा पहिला गुरु पुष्यामृत योग जो आहे हा 24 तारखेला चालेला आहे, म्हणजेच उद्या दर्श अमावस्या आहे, गुरुपुष्यामृत योग आहे आणि त्याच्याबरोबर गुरुवार आहे. गुरु जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा आपण गुरुपुष्यामृत योग साजरा करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अमावस्यानिमित्त आपल्या घरात काय सेवा करायची आहे, काय छोटे मोठे उपाय करायचे आहेत, सेवा कोणती करायची आहे त्याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. आणि स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नवीन असाल चॅनल होते तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. या दिवसाची सुरुवात आपल्याला कुठून करायची आहे? सर्वप्रथम सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जमल्यास लवकर उठावे. ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळीच्या पाण्यात मीठ व चिमूटभर हळद टाकून स्नान करा. गुरुवार व गुरुपुष्यामृत असल्यामुळे या दिवशी पिवळे वस्त्र आवर्जून घाला. नंतर सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्याला जल अर्पण करताना ओम ग्रोनी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सूर्याला अर्घ देत असताना ते पाणी आहे ते तुम्हाला कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आहे. दुसरं म्हणजे गुरुवार असल्यामुळे आपण तुळशीला कच्चं दूध व पाणी एकत्र करून अर्पण करावं. थोडीशी चिमूटभर हळद अर्पण करा. कच्चं दूध म्हणजेच काय? न तापवलेलं दूध. तुळशीची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा लावून पुष्प अर्पण करून तुम्हाला सेवा करायची आहे. अमावस्या असो, पौर्णिमा असो किंवा एकादशी असो, या दिवशी स्नान, दान, जप, तप इत्यादी कर्मांना फार महत्त्व आहे. त्यामुळे या दिवसाची सुरुवात आपल्याला अशा प्रकारे करायची आहे. बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की गुरुवारी आपल्याला आपल्या घराची झाडझूड फरशी करायची नसते, पण बघा ह्या दिवशी दर्श अमावस्या आहे.
आणि गुरुपुष्यामृत योग आहे, तर आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. अर्थात दुसऱ्या दिवशी श्रावण सुरू होणार आहे. श्रावण महिना हा पवित्र महिना आहे, तर पवित्र महिन्याची सुरुवात आपल्याला सर्व घराची स्वच्छतेनं करायची आहे. तर आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई, आम्ही ही स्वच्छता आदल्या दिवशी करून ठेवली तर चालेल का? होय, हरकत नाही, पण गुरुवार असल्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातल्या ज्या काही न लागणाऱ्या गोष्टी आहेत, मग ते बंद घड्याळ असो किंवा इलेक्ट्रिकल सामान असेल, कपडे असतील, जे काही वस्तू असेल ते घराबाहेर काढायचं आहे. जर चांगलं असेल तर आता ते तुम्हाला नीट करून व्यवस्थित ठेवायचं आहे धुवून पुसून. जेव्हा आपण फरशी पुसतो त्याच्यामध्ये हळद, गोमूत्र, लिंबू, थोडीशी तुरटी आणि खडे मीठ टाकायचं आहे आणि याने आपल्याला आपली फरशी पुसायची आहे. बघा, गुरुवार आहे आणि मग मी जसं तुम्हाला सांगितलं की गुरुवारी फरशी पुसत नाही, पण ह्या दिवशी अमावस्या असल्यामुळे या पाण्याने तुम्हाला फरशी पुसायची आहे. गुरुवारच्या दिवशी फरशी पुसत नाहीत, जर पुसली तर त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, खडे मीठ टाकायचं नाही आणि फरशी पुसून घ्यायची. अर्थात जर तुमच्याकडे चार चाकी गाडी, दोन चाकी गाडी असेल, गाडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
तर तुम्हाला अमावस्येला
गाडी धुताना त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाकायचं, खडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून ती तुम्हाला गाडी स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. तुम्हाला त्याने सुद्धा गाडी पुसायची आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही गाडी धुवत असणार तेव्हा तुम्हाला गोमूत्र, मीठ, हळद आणि ते एकत्रित करूनच धुवायची आहे. तर बघा, गाडी धुतल्यानंतर तुम्हाला गाडीची पूजा पण करायची आहे, कारण की गाडी ही आपली लक्ष्मी असते. तर गुरुपुष्यामृत योग आहे, या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर आता त्याच्यानंतर मुख्य दरवाजा, आता गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपल्याला आपला मुख्य दरवाजासुद्धा स्वच्छ करायचा आहे. पुष्य नक्षत्र असल्यामुळे प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित सेवा होणारच आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या घरालाही आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करण्यासाठी हळद घ्या, त्याच्यामध्ये गंगाजल, गोमूत्र टाका, भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूर टाका, याने तुम्हाला हळदी लेपन करायचं आहे उंबरठ्याला. तर ही एक सेवा आहे जी प्रत्येकाने करावी. उंबरठ्याला हळदी लेपन केल्याने आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते, नकारात्मक ऊर्जा ती बाहेर पडते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. त्यासाठी घरामध्ये आपल्या घरात सकारात्मक वातावरण राहण्यासाठी उंबरठ्याला हळदी लेपन करायचं आहे. नंतर उंबऱ्यावरती हळदी कुंकवाने स्वस्तिक काढा. स्वस्तिकवरती हळदी कुंकू, अक्षदा, पुष्प नक्की अर्पण करा. तसेच मुख्य दरवाजात एक दिवा आवर्जून लावायचा आहे. उंबरठा फुलांनी सजवा. जर तुम्हाला आंब्याचे पाने भेटले तर आंब्याचं तोरण लावा. दारामध्ये गोपद्म, स्वस्तिक याची रांगोळी आवर्जून काढा. यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील देव स्वच्छ करायचे आहेत. देव तुम्हाला व्यवस्थित स्वच्छ करायचे आहेत. आता दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होणार आहे. बऱ्याच घरात पारायण, व्रत, वैकल्य, उपासना, रुद्राभिषेक बऱ्याच काही सेवा केल्या जातात. तर नक्कीच तुम्ही या दिवशी तुमचे देव स्वच्छ करायचे आहेत. तसेच देवघरही स्वच्छ करा. पूर्ण घरातील साफसफाई वगैरे आदल्या दिवशी करून घ्या किंवा त्या दिवशी करा. आणि किचन वटा, गॅस हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण की किचन ही आपली तिथे अन्नपूर्णा असते. तर या दिवशी म्हणजेच त्याची पूजा करा. तिथे एक स्वस्तिक काढा, हळदी कुंकू वाहून पूजा करावी. गुरुपुष्यामृत योग तसेच अमावस्या व दिव्याची अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या आहे, हे सर्व एकत्र गुरुवारी आल्यामुळे आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा या दिवशी झाल्याच पाहिजेत. तर कुंकुमार्चन तर घरात केलंच पाहिजे, कुंकुमार्चन तुमच्या घरात झालंच पाहिजे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा. श्रीयंत्र जर नसेल तर तुम्ही लक्ष्मी मातेच्या मूर्तीला, फोटोला किंवा टाकाला तुम्ही हे करू शकता, कुंकुमार्चन करू शकतात. दिव्याची पूजा ही सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळीही तुम्ही करू शकतात. पूजा करताना तुम्हाला स्वच्छ मनाने, श्रद्धेने, विश्वासाने पूजा करायची आहे, तरच त्याचं आपल्याला फळ भेटतं. दिव्याची पूजा केली जाते तर काही ठिकाणी संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे जेव्हा अंधकार होतो, अंधार होतो तेव्हा ही पूजा केली जाते. प्रत्येक गावची वेगवेगळी परंपरा असते, तर तुमच्याकडे जशी परंपरा असेल त्या परंपरेनुसार तुम्ही करू शकता दीपपूजन. तर या दिवशी म्हणजेच आषाढी अमावस्येला घरातील सर्व दिवे स्वच्छ करून पुसून घेतले जातात आणि ते दिवे प्रज्वलित केले जातात. देवासमोर, आपल्या घराच्या दारासमोर, वास्तूच्या सर्व कोपऱ्यांमध्ये तुळस असेल तर तुळशीजवळ असे व सर्व घराच्या सर्व महत्त्वाच्या ठिकाणी हे स्वच्छ केलेले दिवे लावले जातात. तसेच या दिवशी आपल्या कुळाचा कुलदीपक म्हणून आपल्या मुलांनासुद्धा या दिव्यांनी औक्षण करून ओवाळलं जातं. त्यांच्या उदंड व आरोग्यमय यशस्वी आयुष्यासाठी प्रार्थना करून या आपल्या कुलदीपकाला म्हणजेच आपल्या मुलांना दिव्याने औक्षण केलं जातं. तर आपल्या मुलांना या निमित्ताने औक्षण करतेवेळी रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. औक्षण केल्यास अजून उत्तम राहील, कारण रामरक्षा स्तोत्र म्हणजे आपल्यासाठी शरीराचे एक रक्षा कवच आहे. अशा पद्धतीने ते रचलेलं आहे. यामध्ये सर्व शरीराच्या विविध अंगाचे संरक्षण करण्याविषयीचे मंत्र आलेले आहे, जे अत्यंत प्रभावी आहे. तर आपल्या पित्राचे स्मरण करून त्यांच्या नावाने सुद्धा एक दिवा लावला जातो. काही जण आपल्या पित्राचं तर्पण विधीसुद्धा, जलतर्पण विधीसुद्धा या दिवशी करतात. कारण धर्मशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की आषाढ अमावस्येला आपले पितर आपल्या लोकांना भेटण्यासाठी येतात, भूलोकाकडे यायला निघतात. भाद्रपद महिन्यातील श्राद्ध पक्षात आपले इष्ट स्वैकिकांना पूजा स्वीकारून सर्व पितृ अमावस्येला परत आपल्या पितृलोकांमध्ये जातात. त्यामुळे या आषाढी अमावस्येला पित्राचं सुद्धा स्मरण केलं जातं व त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. पित्र प्रसन्न झाल्यावर भरभरून आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्या घराची प्रगती, आपल्या मुलांची, पतीची प्रगती होते. आता या दिव्यांच्या अमावस्येला म्हणजेच दीप अमावस्येला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. आपण कोणत्या सेवा करायच्या आहेत? तर बघा, सेवा आपल्याला काय करायच्या आहेत? नवनाथ ग्रंथातील 40व्या अध्यायाचं पठण करायचं आहे.
पठण करा, शक्य नसेल तर श्रवण करा. तसेच गुरुचरित्रातील 14वा 18वा अध्याय असे देखील पठण करू शकतात. तर या ज्या सर्व आध्यात्मिक सेवा आहेत, साधना आहेत, गुरुपुष्यामृत योगावती 24 जुलै 2025ला म्हणजेच उद्या सकाळपासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण या सेवा नक्की कराव्यात. माता लक्ष्मीची सुद्धा जी काही सेवा आहे, मग ती कुंकुमार्चन असेल, महालक्ष्मी अष्टकम असेल, कनकधारा स्तोत्र असेल, इतकं सुंदर ते कनकधारा स्तोत्र ते तुम्ही श्रवण करू शकता किंवा पठण करू शकता. विष्णू सहस्रनाम व्यंकटेश स्तोत्र अगदी तुम्हाला जसं शक्य होईल एकदा म्हणा, तीनदा म्हणा. गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्याय असेल, 18वा अध्याय गुरुचरित्रातील असेल, तसेच घोर कष्टोद्धर स्तोत्र खूप सुंदर आणि खूप दिव्य अनुभव देणार आहे. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. अगदी काही सेवा नाही करणं शक्य झालं तर तुम्ही प्रवासात करू शकता, ट्रॅव्हलमध्ये करू शकतात किंवा तुम्ही स्वयंपाक करत असताना, घरातली भांडी फरशी करत असताना हे सगळं मंत्र तुम्ही पठण करू शकता. काम करतानाही तुम्ही ललिता सहस्रनाम तुम्ही पठण करू शकतात. थोडक्यात काय, सेवा कधीही कुठेही करू शकतो, त्याला वेळेचं बंधन नाही, जागेचं बंधन नाही. त्यामुळे काम करत असतानाही तुम्ही सेवा करू शकता. गुरुपुष्यामृत योगाच्या निमित्ताने कन्याची लक्ष्मी प्राप्तीची एक साधी सोपी सेवा सांगणार आहे आणि ही सेवा इतकी साधी आहे की आपल्यापैकी प्रत्येकजण अगदी सहजपणे ती करू शकेल. तर आषाढ अमावस्येच्या संध्याकाळी एक स्वच्छ निरंजन घ्या, त्यामध्ये तुपाची एक फुलवात लावा. निरंजन जर चांदीचे असेल तर अतिउत्तम, कारण या सेवेसाठी चांदी या धातूला मान आहे. आणि जर चांदीचे निरंजन नसेल तर तुमच्याकडे ज्या धातूचे निरंजन दिवा किंवा पंती असेल यापैकी काही एक घेऊन त्यामध्ये तुपाची फुलवत लावा. जर तेही नसेल तर तुम्ही मातीची पंती घ्या, त्याच्यामध्ये शुद्ध तुपाची फुलवात लावा आणि त्यामध्ये चिमटीत बसेल एवढी हळद टाका, चिमूटभर हळद टाका वातीवर. ती वात प्रज्वलित करा. ती निरंजन किंवा दिवा देव्हाऱ्यातील बाळकृष्णाला ओवाळून लगेचच ते तुळशीमध्ये लावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम लक्ष्मी नारायणाय नमः हा मंत्र म्हणून तुळशीला मनोभावे नमस्कार करा. यामुळे घरामध्ये स्थैर्य येते आणि लक्ष्मी स्थिर राहते, कायमस्वरूपी घरामध्ये अखंड निवास करते. दीप अमावस्येला लक्ष्मीकारक योग आहे. माता लक्ष्मीच्या सेवा आपण अवश्य कराव्यात. यामध्ये प्रामुख्याने लक्ष्मी बीज मंत्र ओम श्रीम नमः या मंत्राचं 108 वेळा पठण करा. जर पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबवरती तुम्ही बीज मंत्र लावून तुम्ही श्रवण करू शकता काम करत असताना पण. गुरुपुष्यामृत योगावती लक्ष्मी बीज मंत्राचं पठण करा. माता लक्ष्मीचं आवडतं स्तोत्र महालक्ष्मी अष्टक या स्तोत्राचे 5, 7, 9 असे पाठ करा. आपण या दिवशी अवश्य करावी ही सेवा, कारण संकल्पयुक्त न करता देखील करू शकतात.
आपल्याला जर वाटत असेल की आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी, माता लक्ष्मीला विनंती करायची, संकल्प करायचा, उजव्या हातामध्ये एक पळीवर पाणी घ्यायचं, हळदी कुंकू त्यामध्ये टाकायचं, त्याच्यावर थोडीशी अक्षदा घ्यायची आणि माता लक्ष्मीचे स्मरण करा आणि माझ्या घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मी ही सेवा करत आहे, माझ्याकडून ही सेवा करून घ्यावी, माझी सेवा स्वीकारावी असा संकल्प करायचा आहे. विनंती माता लक्ष्मीला करायची, हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या. मग आपण अशा पद्धतीने देखील गुरुपुष्यामृत योगावती संकल्पयुक्त सेवा करू शकता. महालक्ष्मी अष्टकाचे पाठ आपण करावेत. त्यानंतर श्रीसुक्ताचे आपण 1 किंवा 11 पाठ नक्की करा. आपल्या जीवनामधील कुठली अडचण असू द्या, आर्थिक संकट असेल, एखादा आजार असेल, त्यानंतर नोकरी, व्यवसाय, करिअर कुठलीही समस्या असेल, मग ती व्यंकटेश स्तोत्राची जी सेवा असते ती करावी. आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना अनुभव आले आहेत. व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान ज्यांना करायचं असेल त्यांनी गुरुपुष्यामृत योगावती या सेवेला सुरुवात करा. आपल्याला या सेवेतून नक्कीच चांगला अनुभव येईल. एखादी आपली मनोकामना असेल नक्की पूर्ण होईल. जिथे विष्णू तिथे लक्ष्मी असतेच. म्हणून गुरुपुष्यामृत योगावती भगवान विष्णूंची सेवा आपण अवश्य करावी. यामध्ये प्रामुख्याने श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र या स्तोत्राचं एक वेळा पठण करा, 3 वेळा करा, 21 वेळा करू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं 108 वेळा पठण नक्की करा. गुरुकृपा प्राप्त करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी गुरुपुष्यामृत योगावती आपले गुरु स्वामी महाराज यांची सेवा अवश्य करा. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं 11 माळी पठण करा, जप करा. स्वामी चरित्राचा एक पाठ करा. 21 अध्याय आहेत ते पूर्ण पाठ करायचे आहेत. 1 ते 21 अध्याय पूर्ण पाठ केले त्यावेळेसच आपला एक पूर्ण पाठ होतो. कोणाला एक तास लागतो, कोणाला 1.5 तास लागतात, कोणाला 1.75 तास लागतात पाठ करण्यासाठी. स्वामी चरित्र सारामृतचा पाठ करा किंवा 3 अध्यायाचं वाचन करा. तारक मंत्राचं पठण करू शकतात. गुरुपुष्यामृत योगावती या मूर्तीची म्हणजेच आपल्या देवघरामध्ये विधिवत स्थापना करू शकतात. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः नाथ महाराजांचा हा जो शाबरी मंत्र आहे या देखील मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. गुरुपुष्यामृत योगावती पठण करू शकतात शाबरी मंत्र आणि नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील 21वा अध्याय या अध्यायाचं आपण पठण करू शकता. गुरुपुष्यामृत योगावती अवश्य पठण करावं. हा अध्याय देखील कल्पतरू संबोधला जातो. कुठलीही आपली व्यावहारिक अडचण असू द्या, प्रापंचिक अडचण असू द्या, तिचं निवारण होतं. अध्यायाचं नियमित पठणाने गुरुपुष्यामृत योग काय सिद्धी योगावती नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील आहे. तर बघा, कितीही सेवा केली तरी आर्थिक अडचणी दूर होत नाहीत किंवा पैशाची आवक वाढत नाही. अशा सर्वांनी या गुरुपुष्यामृत योगावती आपल्या घरामध्ये श्रीयंत्र अवश्य स्थापित करा. श्रीयंत्र ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो. श्रीयंत्र जर आपल्या घरात देवघरामध्ये स्थापन केलं ते पण जर आपण गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी केलं किंवा त्या दिवशी स्थापन केलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये संपूर्ण वर्षभर पैशाची चणचण कधीच भासणार नाही. तसेच या दिवशी कुंकुमार्चन हे आवर्जून करायचं आहे. ही लक्ष्मीची सेवा आपल्याला नक्की करायची. यानंतर दक्षिणावती शंखाची या दिवशी पूजा करायची आहे. दक्षिणावती शंखाची गुरुपुष्यामृत आणि अमावस्येच्या दिवशी पूजा केल्यामुळे भगवान विष्णू माता लक्ष्मीचा भरभरून आपल्याला आशीर्वाद भेटतो आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. आपल्याला काही पैसे अडकलेले असतील, कर्ज वगैरे झाले असेल तर त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळतात. तर त्यामुळे तुम्ही नक्की या सेवा करा. तसेच गायला चारा द्या, माशांना पिठाचे गोळे, कावळ्याला दही भात, मुंग्यांना पीठ साखर ठेवा. या सोप्या सेवा आपल्याला बरंच काही देऊन जातात. यामुळे पितृदोष देखील खूप कमी होतो. आषाढ अमावस्या, दीप अमावस्या या दिवशी दिव्यांची पूजा तर केलीच जाते, पण तुम्हाला पितृदोष आहे, खूप त्रास होत असेल, कर्जमुक्ती हवी आहे, तुमची आर्थिक परिस्थिती काही केल्यास सुधरत नाही आहे, तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, संकट आहेत, कष्ट करताय पण नशिबाची साथ मिळत नाही, मेहनतीचा योग्य तो मोबदला मिळत नाही, तर या आषाढ अमावस्येच्या दिवशी थोडंसं गव्हाचं पीठ, थोडंसं उडदाचं पीठ असेल, नसेल गव्हाचं पीठ त्यामध्ये थोडंसं गूळ आणि पाणी टाकून ते घट्टसर मिळून त्याचे छोटे छोटे 108 गोळे करायचे आहेत. हा उपाय करत असताना तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहात ते तुमच्या मनामध्ये ठेवायचं. जसं की मी कर्जमुक्तीसाठी करत आहे किंवा अडचणी दूर होण्यासाठी करत आहे किंवा पितृशांतीसाठी, हे मनामध्ये ठेवून ही माझी समस्या दूर व्हावी अशी मनोकामना बोलत बोलत 108 गोळे तयार करा आणि तुमच्या घराच्या कुठेही आजूबाजूला जिथे वाहते पाणी असेल त्या पाण्यामध्ये हे मासे असतात, त्या माशांना खायला घाला. तर बघा खूप चांगला फरक जाणवेल. तसेच दीपपूजनासाठी काही नियमसुद्धा लागू आहेत. पाळीचे 4 दिवस स्वैरसूतक असेल किंवा या दिवसामध्ये सुतक असेल किंवा विटाळ असेल तर या दिवसामध्ये पूजन करायचं नाही. मद्यपान, धूम्रपान, मांसाहार करू नका. तुम्हाला वेळच नसेल तर घरातल्या कुणाकडूनही ही पूजा करून घेऊ शकतात. दीपपूजा ही घरीच करायची आहे. तर बघा, माहिती संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.